एकटे आमदार आहोत, ती खंत आहे थोडी, कारण आमदार मा- माझ्या सोबतीला पाहिजे होते. आणि काय झालं हे काही समज, विकासाचे जे कामं आहेत, जे आमचे मुद्दे पहिले होते ते आजही आहे. जे मांडलेले मुद्दे होते, आता सत्ता जरी मागं पुढे, आता बघू काय होते शपथविधी झाल्यानंतर, पण अं, निधी खेचून आणू. आणि कामाचं तर आहेच ना, आमचे पांधन रस्त्याचा प्रश्न आहे, तुमच्या अं, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, भावाचा प्रश्न आहे, कारण भाव नाही आहे शेतमालाला, कुठे भाव कुठे आहे, तर अं, तो प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, अभ्यासिका ब- करायची आहे असं आम्ही पहिला ठरवलेलं आहे.
एक मुलाखत घेतलेली होती आपली, आपण एक मुद्दा पण उपस्थित केलेला होता सुगिरणे आणि साखर कारखान्याचा, त्या संदर्भात काय उपाययोजना तुम्ही आखलेली आहे?
आता ती ती उपाय योजना आता सत्ता नाही आहे, पण तरी होईल ना, करू ना, त्याच्याबद्दल पाठपुरावा करणार आहोत ना आम्ही, पाठपुरावा करू.
सह्याद्री माझा आणि वऱ्हाड माझा न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. आज आपण गोळेगाव मध्ये होतो आणि गोळेगाव मध्ये एका भूमिपूजनासाठी नवनिर्वाचित आमदार गजानन लवटे आलेले आहेत. त्यांच्यासोबत आपण अ, काही प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊ. अ, भाऊ सर्वप्रथम भाऊ सर्वप्रथम अभिनंदन. आज अ, आमदार झालेले आहेत आणि एकीकडे जर महाविकास आघाडीचा जर विचार जर केला, जिल्ह्यातून जिल्ह्यातून एकमेव आमदार तुम्ही आहात, कसं पाहू शकता या विजयाकडे?
तर विजय अ, तर झालेलाच आहे, आमदार झालो आहे, लोकांनी आमदार केला आहे आणि लोकांचे भरभरून आशीर्वाद भेटलेले आहे. तुम्ही बोलता की जिल्ह्यातून एकटे आमदार आहोत, ती खंत आहे थोडी, कारण आमदार मा- माझ्या सोबतीला पाहिजे होते. आणि काय झालं हे काही समजलं नाही, तरी दर्यापूर आणि अंजनगाव तालुक्याने आणि इथल्या जनतेने भरभरून प्रेम दिलं आणि भरगच्च मताने दोन दोन आमदार अ- समोर असताना मला निवडून दिलं, त्याबद्दल दन- जनतेचे आभार मी मानलेच आहे. आणि मी जोपर्यंत आमदार पदावर आहे तोपर्यंत त्यांचे उपकार मानणार मानणारच आहे.
एकीकडे आता आमदारपदी तुम्ही विराजमान झाले, एकात्मक अ, म्हणजे विकासात्मक कामाकडे कसे पाहणार आहात तुम्ही मतदारसंघात?
विकास मात- जे विकासाचे जे कामं आहेत, जे आमचे मुद्दे पहिले होते ते आजही आहे. जे मांडलेले मुद्दे होते, आता सत्ता जरी मागं पुढे, आता बघू काय होते शपथविधी झाल्यानंतर, पण अं, निधी खेचून आणू. आणि कामाचं तर आहेच ना, आमचे पांधन रस्त्याचा प्रश्न आहे, तुमच्या अं, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, भावाचा प्रश्न आहे, कारण भाव नाही आहे शेतमालाला, कुठे भाव कुठे आहे, तर अं, तो प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, अभ्यासिका ब- करायची आहे असं आम्ही पहिला ठरवलेला आहे. आणि ब- आमच्या शिक्षक अ, आपल्या शिक्षक अ, लोकांसाठी जे आपलं पेन्शन योजनेचा आहे तो पण आमचा मुद्दा आहे. विद्यार्थ्यांसाठी खुले जिम बनवायची इच्छा आहे आमची आणि आम्ही ते करणार.
अ, एकीकडे आपण मध्यंतरी एक अ, मुलाखत घेतलेली होती आपली, आपण एक मुद्दा पण उपस्थित केलेला होता सुगिरणे आणि साखर कारखान्याचा, त्या संदर्भात काय उपाययोजना तुम्ही आखलेली आहे?
आता ती ती उपाय योजना आता सत्ता नाही आहे, पण तरी होईल ना, करू ना, त्याच्याबद्दल पाठपुरावा करणार आहोत ना आम्ही, पाठपुरावा करू आणि अं, आणण्याचे तर प्रयत्न करूच. आता खासदार साहेब पण जोडीला आहेत, करू ना.
एकंदरीत आता विजयाकडे कसे पाहणार आणि विजयाचं श्रेय कोणाला कोणाला देणार?
विजयाचं श्रेय सगळ्या आमच्या महाविकास आघाडीच्या नेते मंडळींना, कार्यकर्त्यांना, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे जे रिपाई आमचे जे मित्रपक्ष होते, सगळे श्रेय त्यांना जाते. कारण त्यांनी एक सर्वसाधारण शिवसैनिकाला एवढं सर्वोच्च पदावर पोहोचवलं, आमदार केलं आणि अं, कोणत्याही म्हणजे कोण्याही गोष्टीला बळी न पडता ते माझ्या पाठीमागे राहिले. कारण अं, मी एक सर्वसाधारण शिवसैनिक होतो आणि त्याचं श्रेय मी सगळ्या महाविकास आघाडीच्या नेते मंडळींना, कार्यकर्त्यांना, जे माझ्या मागे पुढे अदृश्य शक्ती म्हणजे समोर न येतात, त्यांनी मला जे सहकार्य केलं त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो.
आज दर्यापूरचे नवनिर्वाचित आमदार गजाननभाऊ लवटे एका उद्घाटना प्रसंगी गोळेगाव येथे आले असताना त्यांनी Sahyadri Maza News आणि वऱ्हाड माझा न्यूजच्या मार्फत अनेक प्रश्नांची उत्तरे त्यांना विचारण्यात आली. अनेक प्रश्नांची उत्तरे त्यांनी दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जुळून राहा Sahyadri Maza News आणि वऱ्हाड माझा न्यूज करिता. सूरज देशमुख सह रवी नवलकार, दर्यापूर.